अजिबात पाण्याचा अंश नाही आहे. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण भजीची रेसिपी बनवणार आहे, बटाटे भजीची. बटाटा आणि गाजर किसून आज आपण वेगळ्या पद्धतीने थोडे चायनीज टाईपमध्ये भजी बनवणार आहे. एकदम अप्रतिम लागतात हे खायला. संध्याकाळच्या मुलांच्या छोट्याशा भुकेसाठी वगैरे किंवा तोंडाला लावणीसाठी तुम्ही हे भजीची रेसिपी बनवू शकता. एकदम इन्स्टंट आणि फटाफट पण होते. चला तर मग बटाटा भजी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. बटाट्याचे भजी करायला मी 2 बटाटे घेतलेत, सोलून घेणार आहे. सोलून त्याची आपल्याला चांगली साल काढून घ्यायची आहे. दोन्ही बटाटे मी सोलून धुवून घेतलेत स्वच्छ. आता याला मी किसणार आहे किसणीवर. एक बटाटा आपला किसून झालाय. किसल्यावर आपल्याला त्याला लगेच पाण्यात टाकायचं आहे, म्हणजे काळा पडत नाही बटाटा आपला. आता दुसरा पण किसून घेते मी. दुसरा पण बटाटा मी किसून घेतला आहे. आता त्याला पण पाण्यात टाकते. पाण्यात टाकून आपल्याला त्याला छान धुवून घ्यायचं आहे. सर्व त्याचा जो स्टार्च आहे तो काढून टाकायचा आहे. अजून 1 ते 2 वेळा मी हे पाण्यातनं स्वच्छ धुवून घेते आणि गाळणीवर गाळून घेते. 2 ते 3 वेळा मी छान हे बटाटेचा किस धुवून घेतला आहे पाण्याने. आता ह्याला आपण छान पिळून घ्यायचं आहे. पाणी त्यातलं आधीच नितळलं आहे आपलं सर्व. आता पिळून पण घेऊया आपण, म्हणजे सर्व एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल.
कपड्यामध्ये पण घेऊन तुम्ही पिळू शकता, पण असंच आपलं गाळणीवर ठेवल्यावर पण पाणी सर्व निघून गेलं आहे यातलं. आता हे आपण एका भांड्यात घेऊया. सर्व बटाट्याचा किस मी ह्या भांड्यात काढून घेते. अजिबात पाण्याचा अंश नाही आहे त्यात, सर्व गाळून घेतले मी पाणी. हे बटाट्याचे भजी आपण थोडे पौष्टिक आणि हेल्दी करण्यासाठी मी हे एक गाजर पण किसून घेतलं आहे. गाजराचा किस पण मी ह्याच्यात टाकणार आहे भजीमध्ये आपल्या. मीठ टाकते मी अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. टाकते 1 छोटा चमचा, हे लाल तिखट टाकते 1 चमचा, थोडासा गरम मसाला टाकते, तांदळाचे पीठ टाकते 1 चमचा, हा मैदा टाकते 2 चमचे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं हातानेच मिक्स करून घेते मी, हाताने छान बाइंडिंग येतं. आता ह्याच्यात अजून मैदा लागणार आहे आपल्याला पीठ, अजून 1 चमचा टाकते मी. अजून 2 चमचे मी मैदा टाकला आहे, म्हणजे 4 चमचे मैदा आणि 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलं आहे. आणि असं बाइंडिंग येईल असं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. भिजवून म्हणजे पाणी नाही टाकायचं आहे, बाइंडिंग येईपर्यंत पीठ टाकायचं आपल्याला थोडं थोडं, द्या, जास्त पण नाही पीठ टाकायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली मी, कोथिंबीर टाकून मिक्स करून घेते. आता हे आपलं बॅटर रेडी आहे. याची भजी तळायला घेऊया आपण. गॅसवर तेल मी आधीच तापायला ठेवलं आहे, तेल आपलं तापलं आहे चांगलं. त्यात भजी टाकूया आपण. असे एक एक भजी टाकून घ्यायचे.
2 मिनटं त्यात चमचा घालायचा नाही आहे. 2 मिनिटांनी आपणच भजी घालून कढईतून सुटले की त्याला पलटी करायचं आहे. छोटे छोटे भजी केलेत मी. दोन्ही साईडनी छान क्रिस्पी असे झालेत आपले भजी. आता याला काढून घेऊया. तुम्हाला जर याच्यात मैदा नको असेल तर तुम्ही बेसन घालून पण हे करू शकता भजी, छान लागतात बेसन घालून पण. मी हे थोडे चायनीज भजी टाईप बनवलेत क्रिस्पी कुरकुरीत होण्यासाठी. चायनीज. आता गॅसची फ्लेम हाय करायची आहे. एका साईडने छान सुटले की आपल्याला त्यात झारा घालायचा आहे. छान एका साईडने आपले झाले, त्याला पलटी करून घेऊया. दोन्ही साईडने छान क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेत भजी आपले, काढून घेऊया हे पण. असे क्रिस्पी आणि कुरकुरीत असे आपले बटाट्याचे भजी रेडी आहेत. बघू शकता तुम्ही, छान असे क्रिस्पी झालेत. शेजवान चटणीबरोबर किंवा कोणत्याही ग्रीन किंवा रेड चटणीबरोबर, नुसते गरमागरम चहाबरोबर पण संध्याकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता तुम्ही.